सोलापूरच्या पठ्ठ्याने एमपीएससी परीक्षेमध्ये सोलापूरचा झेंडा रोवला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या निकालानंतर मुलाखती घेण्यात आल्या. एक हजार पाचशे सोळा उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरले होते. तीस ऑक्टोबरपर्यंत या मुलाखती चालल्या असून रात्री निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील विजय नागनाथ लमकणे राज्यात पहिला आला आहे, तर हिमालय घोरपडे राज्यातून दुसरा आला आहे. एमपीएससीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केली. निकालासह पात्रता गुणही प्रसिद्ध करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे विजय नागनाथ लमकणे यांची यापूर्वीही एमपीएससी मधून विविध सेवांसाठी निवड झाली आहे. विजय लमकणे सध्या गटविकास अधिकारी या पदावर ते कार्यरत आहेत. एमपीएससी तर्फे सत्तावीस ते एकोणतीस मे या कालावधीत राज्य सेवा मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर मुलाखती घेण्यात आल्या होत्या. यात विजय यांनी बाजी मारली आहे.